नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. Muramba या मालिकेमध्ये आपण बघणार आहोत की आता इकडे मात्र रमाला बांधून ठेवलेलं असतं, तेवढ्यात मात्र ती म्हणत असते, बाप्पा मला ह्यांच्यापर्यंत जायचं आहे पण सगळे मार्ग बंद झालेले आहे, आता तूच काय तो रस्ता दाखव. आणि तेवढ्यात मात्र खिडकी फोडून कोणीतरी आत आल्याचं तिला दिसतं आणि त्यानंतर मात्र ती दुसरी तिसरी कोणी नसून माही असते. आणि माही आता रमाला सोडवते आणि ती म्हणत असते की जोपर्यंत माही इथे आहे तोपर्यंत रमाला काहीच होऊ शकत नाही. आणि आता रमाची सुटका मात्र तिने केलेली असते. त्यानंतर ती आपल्या चेहऱ्यावरचं मास्क काढते आणि रमा मात्र आता तिचा चेहरा बघते आणि चेहरा बघून मात्र आता तिच्या पायाखालची जमीनच सरकते. ती म्हणते, कोण आहे ही मुलगी, अगदी माझ्यासारखी दिसणारी. आणि आता रमा फक्त तिच्याकडे बघतच राहते आणि माही मात्र तिच्याकडे बघून स्माईल करते. मालिकेच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब.